नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिकन दम बिर्याणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. दम बिर्याणी एका पातेल्यात बनवली जाते आणि त्याला दम दिला जातो, परंतु आपल्याला ही कुकरमध्ये बनवायची आहे. कारण पातेल्यामध्ये जर बनवायची म्हटलं तर तुम्हाला त्या पॉटमध्ये बनवत असताना जास्त वेळ लागतो आणि घाई गडबडीत बनवायची आहे आणि आपल्याला चव तशीच हवी आहे, तर तुम्ही सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये झटपट होणारी अशी बिर्याणी आहे. मग तुम्ही ती कुकरमध्येही बनवू शकता, टेस्टमध्ये काहीही फरक पडत नाही. आणि तुम्ही ते पाहू शकता एकदम मोकळा सुटसुटीत आपला भात झालेला आहे. थोडंसं काळजीपूर्वक काही टिप्स आहेत त्या जर फॉलो केल्या तर प्रत्येकाला दम बिर्याणी घरच्या घरी बाहेर जशी मिळते तशी बनवता येईल, मी खात्रीने सांगते. तुम्ही चिकन दम बिर्याणी पहिल्यांदा जर बनवणार असाल तर तुम्हाला सोप्या पद्धतीने मी सांगितलेले आहेत, खूप साऱ्या टिप्स आहेत आणि योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. चिकन किती प्रमाणात शिजवायचं आणि आपल्याला किती मिनटं कुकरमध्ये त्या बिर्याणीला दम द्यायचा आहे, हे सगळं जर वेळेनुसार केलं तर तुमची बिर्याणी कुकरमध्ये करपणार नाही आणि जी काही बिर्याणी बनवल्या ती चवीला अप्रतिम लागणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता भात जो आपण बनवलेला आहे म्हणजे बिर्याणी जी आहे त्यामधील जो राईस आहे तो एकदम मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. अगदी बाहेर मार्केटमध्ये जशी मिळते तशी बिर्याणी घरीच आपल्याला सहजरित्या बनवता येते. तुम्ही ते पाहू शकता, पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी दम बिर्याणी तयार आहे. मग तुम्ही चिकनपासून बनवू शकता किंवा मटनची जरी दम बिर्याणी असेल तर थोडेसे टाईमनुसार बदल करावा लागेल, परंतु बनवण्याची पद्धत अशीच असणार आहे. फक्त मटन शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, चिकन पटकन शिजते, त्यामुळे वेळेत थोडाफार बदल केला. मसाले आहे तेच वापरायचे. मग तुम्हाला चिकन दम बिर्याणी जर बनवायची असेल तर तुम्ही याच पद्धतीने नक्की बनवा. 1 किलो चिकनची आपल्याला बिर्याणी बनवायची आहे. मग 1 किलो चिकन घेतलेला आहे आणि हा जो तांदूळ घेतलेला आहे तो 700 ग्राम तांदूळ घेतलेला आहे. 1 किलो चिकन असेल तर तुम्ही 700 ग्राम बासमती तांदूळ घ्या. तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवायचा आणि आपल्याला हा तांदूळ अर्ध्या ते पाऊण तासासाठी भिजत ठेवायचा आहे. बिर्याणीचा राईस बनवत असताना नेहमी तांदूळ हा अर्धा तास आपल्याला बासमती जर तांदूळ असेल तर अर्धा तास हा भिजवून घ्यायचा आहे, भिजत ठेवायचा आहे. म्हणजे बनवलेला भात हा मोकळा, मऊ आणि सुटसुटीत होतो. मोठे 5 ते 6 कांदे मी असे उभे कट करून घेतलेले आहेत आणि बिर्याणीला जो आपण कांदा घेणार आहे तो आपण तळून घ्यायचा आहे. हलका कुरकुरीत ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा मी कट करून घेतलेला आहे, पण आपल्याला चिकनसाठी जे मसाला लावून घ्यायचा आहे त्यासाठी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे काप करून घेतलेले आहेत आणि भरपूर सारा पुदिना घ्यायचा आहे. साधारणतः अर्धी वाटी पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. साधारणतः अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घातलेली आहे.
या सर्वांचं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही पुदिना आणि कोथिंबीर आहे बारीक कट करून घालू शकता किंवा लसूण आणि आल्याची जर पेस्ट असेल तर ती घालू शकता. मग तुम्हाला हे मिक्सरला फिरवण्याची गरज नाही. परंतु मिक्सरला छान असं जर वाटण त्याचं करून घेतलं तर छान. हा जो मसाला आहे चिकनला लावल्यानंतर आपण ज्यावेळी बिर्याणी बनवतो त्यावेळी एकदम टेस्टी बिर्याणी होते, म्हणून मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं. अजून चिकनला मसाला लावलेला नाही तोपर्यंत मी गॅसवरती कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे, कारण आपल्याला असं चिकनमध्ये घालायला हा तळलेला कांदा हवा आहे. त्यामुळे मी कांदा जो आहे तो तळण्यासाठी घेतलेला आहे. त्यामध्ये साधारणतः 3-4 चमचे तेल, मोठे 3-4 चमचे तेल त्यामध्ये घातलेलं आहे आणि हा कांदा आपण हलकासा ब्राऊन होईपर्यंत, चांगला कुरकुरीत होईपर्यंत हा तळून घेणार आहे. कांदा तळण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे, 4 ते 5 मिनटं साधारणतः लागतात. तुम्हाला जर पूर्वतयारी करायची असेल तर तुम्ही हा कांदा सुरुवातीला तळून घेऊ शकता. तुम्ही इथे पाहू शकता 4 ते 5 मिनटं कांदा छान असा भाजून घेतल्यानंतर हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. कांदा तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि मी इथे कांदा काढून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता हलकासा ब्राऊन कलर आला, कांदा काढलेला आहे. जास्त वेळ जर ठेवला तर कांदा करपलेला असा वास येतो, म्हणून जास्त वेळ ठेवायचा नाही. हलका ब्राऊन झाला की कांदा मी तळलेला साईडला काढून घेतलेला आहे. 1 किलो चिकन आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन 2 ते 3 वेळा चिकन स्वच्छ धुतलेलं आहे. आता आपल्याला सर्व मसाले लावून घ्यायचे आहेत. मी थोडंसं पाणी घालून याची पेस्ट करून घेतलेली. यामध्ये कोथिंबीर आहे, पुदिना आहे, आल्याचे काप आणि लसूण याचं वाटण करून घातलं तरी चालतं. मी थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि साधारणतः 200 ग्रॅम मी इथे दही घेतलेलं आहे. दह्याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. साधारणतः हा चिकन दम बिर्याणीचा मसाला आहे. 50 ग्रॅम मी चिकन दम बिर्याणीचा मसाला घेतलेला आहे. मग तुम्ही बिर्याणीचा मसाला कोणताही वापरू शकता. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे. काही जण बिर्याणी बनवत असताना त्यामध्ये हळद घालत नाही, परंतु बिर्याणी बनवत असताना मी त्यामध्ये हळद घालते, कारण कोणतीही नॉनव्हेजची recipe बनवत असताना हळद मी त्यामध्ये घालते. 1 ते 2 चमचा जिरेपूड घालायचे आहे आणि 2 ते 3 चमचे धनेपूड त्यामध्ये घातलेली आहे. 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. मग तुम्ही बिर्याणीचा मसाला किती प्रमाणात घेणार आहे त्यामुळे यामध्ये मसाल्यामध्ये थोडेफार बदल करू शकता. बिर्याणीचा मसाला 50 ग्रॅम घेतलेला असल्यामुळे मी हे प्रमाण तुम्ही मसाल्याचं सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि 3 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. कांदा लसूण मसाल्यानं बनवलेल्या recipe छान होतात किंवा आमच्याकडं कांदा लसूण मसाला प्रत्येक recipe त वापरला जातो, म्हणून मोठे 3 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि मोठे 4 चमचे आपल्याला इथे तूप घालायचं आहे. बिर्याणीचा जो स्वाद आहे तो संपूर्णपणे तुपावरती अवलंबून असतो असं म्हटलं तरी चालेल. बिर्याणीमध्ये तूप घालायला काटकसर करायची नाही. 3 ते 4 चमचे त्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि जो आपण कांदा जो तळून घेतलेला आहे त्यातला अर्ध्या प्रमाणातला कांदा मी यामध्ये घातलेला आहे आणि अर्धा जो आहे नंतर आपण भात शिजवत असताना बिर्याणीला लेअर देत असताना त्यामध्ये सुरुवात घालायचा आहे.
आणि छान असं चिकनला लावून घ्यायचं आहे. तुम्हाला पूर्वतयारी करायचं असेल तर तुम्ही संध्याकाळी हे सर्व मिक्स करून फ्रीजमध्ये हे चिकन ठेवू शकता आणि सकाळी बिर्याणी बनवू शकता. जेवढं जास्त मसाल्यात चिकन मुरलं जाईल तेवढी त्याची टेस्ट खूप छान लागते. मी हे जास्त वेळासाठी ठेवलं नव्हतं, 10 ते 15 मिनिटासाठी ठेवलेलं. पुन्हा एकदा तुम्हाला मी सांगते, तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही तास 2 तास किंवा फ्रीजमध्ये 4 ते 5 तासासाठी किंवा सकाळी बिर्याणी करणार असाल तर रात्रभर तुम्ही हे सगळं मसाला लावून चिकन फ्रीजमध्ये ठेवू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही हे सगळं मॅनेज करू शकता. मला घाई गडबड होती म्हणून मी साधारणतः 15 ते 20 मिनटं जास्तीत जास्त ते ठेवलं असेल, परंतु जेवढा वेळ तुम्ही छान असं चिकन मसाल्यात मुरून देणार तेवढी त्याची टेस्ट अप्रतिम लागते. पण 15-20 मिनटं ठीक आहे, आपल्याला गडबड असेल तर आपण 15-20 मिनटात बिर्याणी बनवायला घेणार आहोत. गॅसवरती एका पातेल्यामध्ये 4 लिटर पाणी आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. हे पाणी 4 लिटर पाणी आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घातलेला आहे. म्हटलं ना की बिर्याणी असू द्या किंवा भात असू द्या, पुलाव असू द्या, तुपाशिवाय त्याची टेस्ट चांगली येत नाही असं मला वाटतं. आणि मला बिर्याणीमध्ये तूप आवडतं किंवा चवीलाही छान लागतं आणि भात मौसूद मोकळा आणि सुटसुटीत व्हावा म्हणून या पाण्यामध्ये मी एक मोठा चमचा तूप घातलेला आहे. त्यामध्ये तमालपत्र घातलं, स्टार फूल घातलेलं आहे, लवंग, वेलची त्यामध्ये आणि दालचिनीचा एक तुकडा घातलेला आहे. हे सगळे जे फ्लेवर आहेत ते त्या पाण्यामध्ये उतरतील आणि भात त्यामध्ये शिजल्यानंतर भाताला छान असा स्वाद येईल म्हणून हे सगळे खडे मसाले घालायचे आहेत. 2 मोठे चमचे त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. 700 ग्रॅम जर तांदूळ असेल तर 2 मोठे चमचे मीठ त्याला पुरेसं आहे. इकडे पाण्याला छान अशी उकळी येत आहे तोपर्यंत आपण इकडे चिकन शिजवून घेणार आहे, कारण दोन्ही कामं आपण एकाच वेळेला करणार आहे. तुम्हाला जर घाई गडबडीत हे जमणार नसेल तर तुम्ही सुरुवातीला भातही शिजवून घेऊ शकता आणि नंतरही पुढची प्रोसेस करू शकता. परंतु मला सवय आहे किंवा या सगळ्या गोष्टी मला अशाच पद्धतीने करायची सवय आहे म्हटलं तरी चालेल, कारण मग जास्त वेळ लागतो. एकदा भात शिजवून घ्या, नंतर चिकन शिजवून घ्या, एवढा वेळ माझ्याकडे नसतो म्हटलं तरी चालेल किंवा मला सवय आहे म्हणून मी ही दोन्ही कामं एकाच वेळेला करते. इकडे भात शिजण्यासाठी ठेवलेला आहे, म्हणजे पाण्याला उकळी येते तोपर्यंत इकडे चिकन मी शिजण्यासाठी ठेवणार आहे आणि भात शिजवून घेऊन पटकन कुकरमध्ये सर्व मिक्स करून दम देण्यासाठी ठेवणार आहे. आणि कांदा तळून झाल्यानंतर जे काही तेल शिल्लक राहिलेलं त्यातील एक मोठा चमचा या कुकरमध्ये तेल घातलेलं आहे. तेल तेच वापरलेलं आहे. तेल जास्त घालायचं नाही का ते सांगते. चिकनमध्ये आपण 4 चमचे तूप घातलेलं आहे, त्या तुपाचं पण तूप वितळतं आणि पुन्हा बिर्याणी तेलकट होते, म्हणून त्या प्रमाणानुसारच तुम्ही त्यामध्ये तेल घालायचं आहे. कारण हे लक्षात ठेवायचं की आपण चिकनमध्ये तूप घातलेलं आहे म्हणून एक मोठा चमचा तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण दही मिक्स केलेलं आहे, त्यामुळं ज्यावेळी आपण चिकन घालतो त्यामध्ये तेलामध्ये मिक्स करतो त्यावेळी गॅसची फ्लेम लो करायची आहे किंवा कुकर जर तापलेला असेल तर गॅसवरून उतरून खाली साईडला घ्यायचा आणि त्यामध्ये चिकन मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम जर हाय असेल तर दही फाटण्याची शक्यता असते किंवा मसाला खराब होण्याची शक्यता असते. म्हणून दही जर कोणत्याही पदार्थामध्ये दही जर घातलं असेल तर लो फ्लेमवरती हे सर्व मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 15 मिनटं हे चिकन शिजू द्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती 15 मिनटं चिकन शिजू द्यायचं आहे. चिकन जास्त शिजवायचं नाही कारण नंतर भाताबरोबर ते शिजतं. एक 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर मी त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, कारण आपण सुरुवातीला मीठ घातलेलं नव्हतं. का तर मीठ जर घातलं तर चिकनला दही घातल्यामुळं पाणी सुटतं, म्हणून मी त्यामध्ये मीठ घातलं नव्हतं. थोडंसं वाफ द्यायच्या वेळेला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि मीठ कमी का घालायचं, कारण मसाल्यामध्ये मीठ असतं, त्यामुळं जास्त जर मीठ घातलं त्यामध्ये तर खारट होण्याची शक्यता असते. म्हणून 1 ते 1.5 चमचा त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि जे भांड्यामध्ये आपण चिकन ठेवलेलं ते भांडं थोडंसं मी धुवून घेतलेलं आहे आणि ते पाणी यामध्ये घातलेलं आहे. आणि हे जे चिकन आहे ते साधारणतः 15 मिनटं फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, झाकण ठेवलेलं आहे आणि चिकन छान असं शिजू देणार आहे. आपण जो तांदूळ भिजत ठेवलेला त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे आणि याचा आपल्याला भात आता शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता पाण्याला उकळी आल्यानंतर हे जे खडे मसाले आहेत ते सगळे खडे मसाले काढलेले आहेत आणि एका प्लेटमध्ये साईडला ठेवायचे आहेत. हे जे खडे मसाले आहेत त्या आपण ज्यावेळी भात कुकरमध्ये घालणार आहे त्यावेळी वरती जो लेअर असतो त्यावरती आपण हे खडे मसालेचा फ्लेवर देणार आहे किंवा दम देणार आहे, त्यावेळी हे खडे मसाले वापरणार आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर हा जो स्वच्छ धुवून घेतलेला, भिजवून घेतलेला, त्यातील पाणी काढून घेतलेला जो तांदूळ आहे तो यामध्ये घालायचा आहे. चिकन पटकन शिजतं, त्यामुळे चिकन जास्त शिजवून घ्यायचं नाही. चिकन साधारणतः 50 ते 60% चिकन शिजलेलं आहे. इथे मी गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे, कारण इकडे भात माझा अजून शिजण्यासाठी एक 2 ते 3 मिनटं लागणार आहेत किंवा लो फ्लेमवरती तुम्ही ठेवू शकता, पण चिकन जास्त शिजेल म्हणून गॅस पूर्णपणे बंद केला. आणि तुम्ही इथे पाहू शकता इकडे पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यापासून साधारणतः 4 मिनटं तरी त्यामध्ये आपल्याला तांदूळ ठेवायचा असतो, परंतु सुरुवातीला चिकनला पाणी सुटलेलं आहे त्यामुळे एक 50% आपण इथे तांदूळ शिजवून घ्यायचा. तांदळाचे तुकडे होतात का नाही इथंपर्यंत आपण शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता. पुन्हा हे जे वरती थोडंसं तेल आहे ते साईडला मी 2 ते 3 चमचे काढून ठेवणार आहे, नंतर मी ते भातामध्ये घालणार आहे. आणि एवढी ग्रेव्ही आपल्याला पुरेशी आहे, यामध्ये आपल्याला पाणी घालायची गरज नाही. तुम्ही ते पाहू शकता तांदळाचे सहजरित्या तुकडे 2 ते 3 तुकडे होतात एवढा भात आपण शिजवायचा आहे. सुरुवातीला एवढा शिजवायचा आहे, भात अजून इकडे शिजण्याचं काम चालू आहे. थोडा कच्चा तांदूळ आपण काढून घ्यायचा आहे, कारण सुरुवातीला जो आपण थर देतो चिकनमध्ये पाणी असतं आणि तो भात जास्त शिजतो आणि त्याचे तुकडे पडतात, पूर्णपणे जास्त शिजला जातो. म्हणून हा थोडासा 50% शिजलेला थोडा तांदूळ मी साईडला काढून घेतलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि भात अजून आपला शिजतो.
एवढा सुरुवातीला जो लेअर देणार आहे तो कच्चा तांदळाचा द्यायचा, जास्त शिजलेला तांदळाचा द्यायचा नाही. पुन्हा मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि छान अशी उकळी आल्यानंतर जो तांदूळ आहे तो यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे. आता तांदूळ त्यामध्ये मिक्स करत असताना हाय फ्लेमवरती जर ठेवला तर चिकन करपण्याची शक्यता असते, म्हणून लो फ्लेम केलेला आहे. आणि हा जो पहिला लेअर द्यायचा आहे तो 50% तांदूळ शिजलेला लेअर मी दिलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण चिकनमध्ये पाणी आहे म्हणून कमी भात शिजवायचा आणि यामध्ये सुरुवातीला थर द्यायचा आहे. आता त्यामध्ये जो आपण कांदा सुरुवातीला साईडला काढून ठेवलेला हा कांदा त्यामध्ये घालायचा आहे. कोथिंबीर आणि पुदिना थोडासा बारीक कट केलेला आहे तो वरून थोडासा घालायचा आहे आणि एक चमचा वरून तूप घातलेला आहे, कारण सुरुवातीला तूप भरपूर घातलेला आहे, भात शिजवत असताना तूप घातलेला आहे म्हणून एकच चमचा तूप घालायचा आहे. आता इथे 60% तांदूळ शिजलेला आहे. आता आपल्याला सर्व तांदूळ जो आहे तो त्या भातामध्ये चिकनच्या म्हणजे कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, मी तांदूळ आता घालून काढणार आहे आणि तो इथे मिक्स केलेला आहे. तांदूळ गरम आहे, वाफेमुळे तांदूळ शिजला जातो, कारण आपण सुरुवातीला तांदूळ शिजवून घेऊन साईडला ठेवलेला नाही. ही सगळं प्रोसेस जी आहे ती एकाच वेळेला चालू होती. गरम तांदूळ असल्यामुळे वाफेमुळे छान असं शिजतो आणि हा तांदूळ कठीण होत नाही किंवा भात जो आहे तो एकदम मऊसूत होतो, कारण त्यामध्ये पाणी असते आणि आपण सुरुवातीला शिजवून घेतला की थोडासा कोरडा होतो. म्हणून ही जी प्रोसेस आहे ती एकाच वेळेला केली तर भात पण छान होतो. मग तुम्ही तुमच्या सोयीनुसार किंवा तुम्हाला जशा गोष्टी जमतात तसं तुम्ही करून घेऊ शकता. थोडीशी गडबड होती, पण एकदा सवय जर झाली तर ह्या गोष्टी जमतात. एकाच वेळेला शक्यतो मी करते. पुन्हा जो थोडासा भाताचा थर द्यायचा आहे, पुन्हा जो कांदा आपण जो पहिल्यांदा तळून घेतलेला आहे तो कांदा थोडासा घालायचा, कोथिंबीर पुदिना जो आहे बारीक केला हे सर्व भातावरती घालायचं आहे. वरून एक चमचा त्यामध्ये तूप घालायचं आहे आणि तूप घातल्यामुळे भात आपला मऊसूत होतो म्हणून एक चमचा तूप हे घालायचं. तुम्ही जर केसर दुधामध्ये मिक्स केलं असेल तर तुम्ही ते त्यामध्ये रंग येण्यासाठी किंवा स्वाद येण्यासाठी घालू शकता. मी हे जे तूप आहे, तेल जे साईडला काढलेलं ते थोडंसं वरून घातलेलं आहे. आणि आता जो तांदूळ थोडासा शिल्लक जो राहिलेला आहे तो त्यातील पाणी काढून गाळून मी घेणार आहे आणि राहिलेला भाताचा थर पण मी देणार आहे. हे सर्व करत असताना गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आहे किंवा तुम्ही कुकर खाली उतरून घेऊ शकता, गॅसवरून हे करू शकता, कारण गॅसची फ्लेम मिडियम किंवा हाय असेल तर वाफ निघून जाणार आहे आणि चिकन खालचं करपण्याची शक्यता असते. त्यामुळे लो फ्लेमवरती करू शकता किंवा सरळ गॅस किंवा गॅस पूर्णपणे बंद करायचा आणि हे जो तांदूळ शिजवलेला आहे तो त्यामध्ये मिक्स करून त्याचे थर द्यायचे आहेत, असंही करू शकता. तुम्ही ते पाहू शकता. पूर्णपणे कुकर भरायचा नाही. कुकर पूर्णपणे भरण्यासाठी 4 ते 5 बोटं जागा अजून रिकामी आहे. पूर्णपणे कुकर भरला तर वाफ त्यामध्ये राहण्यासाठी जागा राहणार नाही, म्हणून नेहमी कोणतंही भांडं तुम्ही घेतलं असेल तर ते पूर्णपणे भरू नका. तुम्ही ते पाहू शकता. मला आता कुकर थोडासा लहानच पडत होता किंवा माझा अपुरा पडत होता म्हटलं तरी चालेल, परंतु मी जास्त प्रमाणात बिर्याणी बनवलेली त्यामुळे मी आणि नेहमी मी एवढ्या प्रमाणात बनवली तर ह्याच कुकरमध्ये बनवते, कारण वर अजून 4 बोटं तर जागा आहे.
आणि जे तेल साईडला काढून घेतलेलं ते घातलेलं आहे. तुम्ही इथं केसर जे दुधामध्ये भिजवलेलं असतं ते कलर येण्यासाठी किंवा स्वाद येण्यासाठी त्यामध्ये घालू शकता. मी इथे कोणताही फूड कलर वापरलेला नाही. कांदा होता तो त्यामध्ये घातला, पुदिना कोथिंबीर होती ती वरून घातलेली आहे. एक चमचा तेल वरून घातलं आणि जे खडे मसाले आपण साईडला काढलेले भात ज्यावेळी शिजल्यानंतर शिजवण्या अगोदर ते खडा मसाले यामध्ये घातलेले आहे. याचा फ्लेवर बिर्याणीमध्ये छान येतो, कारण आता आपण कुकरचं झाकण आहे ते लावणार आहे आणि साधारणतः कुकरचं झाकण लावल्यापासून 15 मिनटं हा भात छान असा शिजवणार आहे. तुम्ही ते पाहू शकता भात आपला 60% शिजलेला आहे, जास्त शिजलेला नाही. आणि मीडियम फ्लेम करायचे आहे सुरुवातीचे 5 मिनटं. झाकण लावलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती 5 मिनटं आणि लो फ्लेमवरती 10 मिनटं हा गॅसवरती कुकर ठेवायचा आहे. आणि एक शिट्टी झाल्यानंतर त्यातील वाफ सर्व काढून घ्यायची आहे. शिट्टी जरी कुकरची नाही झाली तरी त्यातील वाफ सर्व काढायची आहे. 15 मिनटानंतर कुकर थंड होऊ द्यायचा आहे आणि कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि वरती जे खडे मसाले टाकलेले आहेत ते मी हाताने काढून घेतलेले आहे. तुम्ही ते पाहू शकता. आपण बनवलेली दम बिर्याणी आहे ती तयार आहे आणि तुम्ही ते पाहू शकता एकदम सुटसुटीत आणि मऊसूत असा भात शिजलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता एकदम मोकळा आणि हलका एकदम मऊसूत असा झालेला आहे. बिर्याणी दम बिर्याणी म्हटलं ना, सोप्या पद्धतीने जर अशी बनवली तर प्रत्येकाला सहजरित्या जमेल आणि इतका सुगंध त्याचा दरवळतो की आपण बाहेर जशी बिर्याणी खातो तशी बिर्याणी आपल्याला घरी सहजरित्या बनवता येते. तुम्ही ते पाहू शकता वरचा थोडासा राईस जो होता तो काढलेला आहे आणि चिकन हे तळाशी आहे ते अशा पद्धतीने काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे जे चिकन आहे तेही चवीला खूप छान लागतं. तुम्ही अशा पद्धतीने बिर्याणी नक्की बनवून बघा, कोणतेही फूड कलर वापरलेले नाहीत. या पद्धतीने तुम्ही बिर्याणी नक्की बनवून बघा. तुम्ही ते पाहू शकता एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे आणि करायला एकदम सोपी आहे. मसाल्याचं योग्य प्रमाण सांगितलेलं आहे, भात किती शिजवायचा, पाणी किती घ्यायचं, कोणते मसाले किती प्रमाणात वापरायचे हे सर्वच तुम्हाला योग्य प्रमाणात सांगितलेलं आहे. आणि त्या पद्धतीने जर तुम्ही कुकरमध्ये ही दम बिर्याणी बनवली तर सहजरित्या बनवता येते, कमी वेळामध्ये होते, झटपट होते आणि अचानक कोणी पाहुणे जर येणार असतील तर तुम्ही कमी वेळामध्ये पण ही बिर्याणी बनवू शकता. या पद्धतीने चिकन दम बिर्याणी बनवून बघा. चिकन दम बिर्याणी बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि ही चिकन दम बिर्याणी ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सोप्या पद्धतीने बनवलेली चिकन दम बिर्याणी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.